तर नगर परिषदेच्या निवडणुका चालू झाल्या आहेत आणि दोन्ही शिवसेना पक्षामध्ये आरोप प्रत्यारोपाची मालिका या ठिकाणी चालू आहे. खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सिद्धार्थ खरात साहेब आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे. साहेब, आरोप प्रत्यारोपाची मालिका ही सुरू झालेली आहे. मागील एक वर्षापासून जवळपास आपण या ठिकाणचे आमदार आहेत. काल असं बोललं गेलं की तुम्ही मेहकरचे आमदार आहे की मुंबईचे? खरं तर तुम्ही मेहकरमध्ये कमी आणि मुंबईमध्ये जास्त असा, काय सांगा?
तुम्ही बघतात की गेल्या वर्षभरापासून मी मेहकरचा आमदार झाल्यापासून मुंबईला फक्त मी विधानसभेच्या जे काही कामकाज झालं, अर्थसंकल्पीय अधिवेशन, पावसाळी अधिवेशन आणि हिवाळी अधिवेशन, या तीन अधिवेशनामध्ये मी मुंबईला होतो आणि मंगळवार आणि बुधवारी बहुतेक वेळा मंत्रिमंडळाची बैठक त्या ठिकाणी असते आणि मंत्री महोदय तिथे असतात आणि बरेच विकासविषयक कामं मला मार्गी लावायची असल्यामुळं मला मेहकरवरून मुंबईला जावं लागतं. अदरवाईज मी बहुतेक सर्व वेळ जो आहे तो मेहकरमध्येच इथे असतो. आता तुम्ही बघितलं असेल, माझं अतिशय भव्य असं मी कार्यालय जनतेसाठी खुलं केलेलं आहे. 2 PA सतत सतत त्या ठिकाणी काम करतात, एक टायपिस्ट आहे आणि पूर्ण वेळ हे जे कार्यालय आहे ते जनतेला समर्पित आहे. मी असेल नसेल तरी प्रत्येकाला चहा पाणी, त्यांचं गाऱ्हाणं, त्यांची तक्रार आम्ही या ठिकाणी सोडवून घेतो आणि त्याच्यामुळं सगळ्या लोकांना न्याय देण्याचं जेवढं जमेल तेवढं काम आम्ही करत आहोत. त्यामुळे मी मुंबईला नाहीच आहे, जवळजवळ मी मेहकरचाच आता रहिवासी झालेलो आहे.
केंद्रीय मंत्री prataprav jadhav यांचे सुपुत्र ऋषी जाधव असे म्हणतात की तुम्ही मुंबईचेच आमदार आहे की मेहकरचे? हा संभ्रम अजून काही होत नाही.
असं आहे, केंद्रीय मंत्री महोदयांचे सुपुत्र आहेत, त्यांचे वडील केंद्रीय मंत्री झाल्यामुळं ते अलीकडं मेहकर सोडून दिल्लीमध्ये जास्त काळ राहतात आणि ते दिल्लीला गेल्यामुळे मेहकरमध्ये काय चाललंय हे त्यांना कदाचित माहिती नाही. मेहकरमध्ये जर त्यांनी थांबलं इथे आणि थोडासा जर फेरफटका मारला तर त्यांच्या लक्षात लगेच येईल की आमदार खरात हे मुंबईला नाही तर मेहकरलाच सर्व काळ राहतात. ते दिल्लीला राहत असल्यामुळं कदाचित त्यांना हे दिसलं नसावं.
ते असंही म्हटले की जेव्हा अतिवृष्टी झाली शेतकऱ्याच्या बांधावर तुम्ही न जाता फक्त फोटो सेशन केलं.
तुम्ही बघितलं असेल इतिहासामध्ये पहिल्यांदा एका महिन्यामध्ये जी काही अतिवृष्टीचा जो नुकसान भरपाई आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळवून देण्याचं काम, त्यासाठीचा प्रयत्नाची पराकाष्ठा मी केलेली आहे. जुलैच्या पहिल्याच दिवशी जे अधिवेशन 1 जुलैला झालं, 25 जूनला पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आणि लगेच मी माननीय मुख्यमंत्री, पालकमंत्री, त्याचे मदत व पुनर्वसन मंत्री यांना भेटलो. त्याचबरोबर विधानमंडळामध्ये पहिल्यांदा पहिल्याच दिवशी लक्षवेधी उचलणारा मीच आमदार आहे आणि त्या दिवशी मी सरकारचं लक्ष वेधलं विविध आयुधामार्फत, विशेषतः अर्थसंकल्पीय अधिवेशन असतं किंवा त्याच्यावरती वेगवेगळे जे काही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे मी आपल्या अतिवृष्टीचा जो विषय आहे तो धसास लावला, मार्गी लावला. मेहकर नंतर म्हणजे लोणारला अतिवृष्टी झाली तर माननीय पालकमंत्री महोदय जे आहेत त्यांना विनंती केली, जे मदत व पुनर्वसन मंत्री आहे ते सुद्धा आले, त्यांनी पाहणी केली आणि एका महिन्याच्या आत आणखी महाराष्ट्रात 8,500चा प्रति एकरी जे काही नुकसान, प्रति हेक्टरी जे काही नुकसान भरपाईची रक्कम आहे महाराष्ट्रात मिळतच म्हणजे मिळते आहे, मिळाली नाही, अनेक ठिकाणच्या तक्रारी आहेत. आपल्या तालुक्यामध्ये, दोन्ही तालुक्यामध्ये ही रक्कम ऑलरेडी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेली आहे. खरडून गेलेल्या जमिनीचीही नुकसान भरपाई मिळालेली आहे. आता काही थोड्याफार लोकांची KYC जी राहिली आहे किंवा ज्यांचा आधार कार्डची लिंक नाही आहे, असेच काही जे 2-3 हजार लोक आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये राहिलेत. अदरवाईज बाकी सर्वांच्या खात्यामध्ये हा जो निधी तो पडलेला आहे. त्यामुळं जे काही अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टी झाल्यानंतर ताबडतोब मी प्रत्यक्ष त्या बांधावरती गेलो, शेतावर गेलो, त्या गावावरती गेलो. आता मेळ जानवरी सारख्या संपूर्ण नदीमध्ये जिथं नुकसान झालं आम्ही ते पूर्ण सगळीकडे जिथं जिथं नुकसान झालंय, खरडून गेले त्या ठिकाणी मी स्वतः त्याची पाहणी केली. नदी, नाले, बांध, आपले सार्वजनिक बांधकाम, नॅशनल हायवे, राज्य रस्ते, जिथं जिथं नुकसान झालं तिथं तिथं मी स्वतः जाऊन आलो, त्याचा अहवाल घेतला आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे लेखी निवेदनं दिले आणि त्याच्यावर मदत मिळवण्यासाठी प्रयत्न पण केला.
भाऊ, असे बोलले जाते की तुम्ही जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून हा मतदारसंघ विकासापासून कुठं थांबला आहे असे?
मतदारसंघ विकासापासून थांबला नाही तर मतदारसंघामध्ये विकासाची जी प्रक्रिया आहे सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. सर्वसामान्य वंचित, दुबळा, शोषित, अन्यायग्रस्त माणूस जो होता तो यायला घाबरत होता, यांच्याकडे तो बोलतच नव्हता, कारण त्यांच्याकडे बोलायची ती हिंमतच त्यांच्या तो गमावून बसला होता. आता काय झालं की गेल्या वर्षभरापासून माझं त्यांच्यासोबतचं जे काही डायलॉग आहे, जे काही ट्युनिंग आहे, ते जणू मी त्यांच्यातलाच भाग आहे अशा प्रकारे मला न घाबरता, मला न भीता प्रत्येक माणूस माझ्याकडे येतो आहे, बोलतोय. फाटका माणूस मला माझ्या समोर येऊन त्याचं घराणं मांडायला लागलाय. मला वाटतं याच्यातच सगळं जे काही तुम्ही याचा अर्थ समजून घ्या.
तर नक्कीच हे होते आमदार सिद्धार्थ खरात साहेब की आरोपाचं त्यांनी खंडन केलं आहे आणि मी मुंबईत नसून मी मेहकर मतदारसंघाचा आमदार आहे अशा पद्धतीने त्यांनी या आरोपाला उत्तर दिलं आहे. आपण पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.